राडा राडा राडा, pjdrivingtricks या इंस्टाग्राम आणि युट्यूब चॅनलचा महाराष्ट्रात तुफान राडा. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी युट्यूबसाठी व्हिडिओ बनवत आहे आणि आज माझ्यासोबत माझे लर्निंग स्टुडंट आहेत हिमेश रशमिया. म्हणजेच तुम्ही थोडं शॉक व्हाल, म्हणजे आमच्या ड्रायव्हिंग स्कूलचे हिमेश रशमिया म्हणतो आम्ही अमोल सरांना. पाहू शकता अमोल झोंबाडे सर माझ्याकडे गाडी चालवत आहेत, लर्निंग आहेत, गाडी शिकायला आलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे की अमोल सर कशा प्रकारे गाडी चालवत आहेत आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. सोबत महत्वाचं सांगायचं झालं तर माझं pjdrivingtricks हे इन्स्टा चॅनल खूप प्रसिद्ध आहे. बरेचसे इन्स्टावरूनच व्हायरल व्हिडिओ पाहून माझ्याकडे खास गाडी शिकायला येतात. तुम्हालाही गाडी शिकायची असेल तर नक्कीच मला कॉल करा, माझं चॅनल फॉलो करा, प्लस युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मी पुन्हा युट्यूबला व्हिडिओ चालू केलेले आहेत बनवायला. पाहूया आजचे आपले हिमेश रशमिया कशा प्रकारे गाडी चालवत आहेत, म्हणजेच अमोल झोंबाडे सर. रेस द्या बरं हळूहळू हळूहळू. येस, बस, जास्त रेस करायचं नाही, आपण गावच्या रस्त्याला आहोत, त्यामुळे अगदी ठराविक वीस तीस वीस तीसच्या स्पीडनं तुम्ही चला. सुरुवातीला नवीन आहात, शिकता आहात, तुमची गाडी नवीन आहे, एकतर घरी वॅगनार घेतलेली आहे मित्रांनो सरांनी गाडी, आणि लगेच गाडी घेतल्यावर ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केलं सरांनी. पाहू शकता अमोल झोंबाडे सर गाडी चालवत आहेत, जे आम्ही त्यांना हिमेश रशमिया म्हणतो, एक प्रेमाने, लाडाने, आदराने. तर सरांना गाडी शिकवणं हा हे आमचं एक हा आमचा उद्देश आहे. सरांनाच काय सर्वच लर्निंग स्टुडंटला प्रॉपर ट्रेनिंग देऊन एक चांगला ड्रायव्हर देशात समाजात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय. मी सुद्धा करतोय माझ्या इन्स्टा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. बरीचशी मंडळी माझे इन्स्टावरील व्हायरल व्हिडिओ पाहूनच माझ्याकडे गाडी शिकाय येतात. तर पाहूया अमोल सर आता कशा प्रकारे गाडी चालवत आहेत. यूट्यूबसाठी हा व्हिडिओ आहे स्पेशल. चला द्या रेस द्या सर. आता आपल्याला जायचं आहे राईट हँड साईडला. राईट घ्या थोडंसं, ह्या ताईला धडकेल बघा. चला द्या रेस. एक काम करू अमोल सर, आपण लेफ्टला जाऊया, राईट कॅन्सल. आपल्याला डीएसकेत पोहोचायचंय. आपण सेकंड गिअरला आहोत, आपल्याला लेफ्ट जायचंय. सेकंड गिअर काम करणार नाही. घ्या पहिला गिअर क्लच दाबून. येस, सोडा क्लच वरती. लेफ्ट इंडिकेटर लावलेला आहे. लेफ्टचा आरसा बघा जरा एकदा, ब्रेक सोडा ना अमोल सर, वळवा लेफ्टला. लेफ्टच्या आरशात एक नजर, पुढे एक नजर, असं करत तुम्हाला टर्न घ्यायचंय. लक्षात येत आहे? पुन्हा स्टेअरिंग सरळ करा बरं. शाबास. आता द्या ट्वेंटी पर्सेंट रेस, एका ताला सुरात झटके बसतायत. द्या रेस. का झटके बसतायत? कारण आपण फर्स्ट गिअरचा जो स्पीड आहे ना तो कॉन्स्टंट दाबत नाहीये. रेस कमी करा साहेबा. आपण रेस धर सोड धर सोड करतोय, मग ते जर्क होणार, झटके बसणार, कारण फर्स्ट गिअर हा हेवी आहे. रेस द्या, त्याच्यामध्ये जास्त पळायची ताकद नाहीये. आलं लक्षात? तो ओझं घेऊन स्टार्टअप घेणे हा त्याचा रोल आहे. तुम्ही जर फर्स्ट गिअरमध्ये एक एक किलोमीटर गाड्या चालवला तर तुम्हाला असंच झटका बसणार. रेस द्या ना अमोल सर थोडासा. पाठीमागं गाडी वेटिंगला आहे आपल्या बघा, एक टेम्पो टीटी. येस, जास्तही ट्रॅफिक करायचं नाहीये आपल्याला. पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात पण बघायचे, आजी माजी मंत्री कशा प्रकारे पाठीमागं ड्रायव्हिंग करतायत. सोडा रेस थोडा. पुन्हा रिपीट करतो अमोल सर, जोरात ब्रेक घ्यायचा.
काही झालं तरी जोरात ब्रेक घ्यायचा नाही. ओके, जोरात ब्रेक घेतला की मागणं गाडी धडाधड ठोकणार, वॅगनारची नॅनो होणार. काळजी घ्या, आपल्याला धडकायचं नाहीये. मी मुद्दामून जरा गमतीनं बोलत असतो मित्रांनो, वॅगनारची नॅनो होणार, कारण आपल्याला असं काही करायचं नाहीये, होऊ द्यायचं नाहीये. पुरेपूर काळजी घ्यायची आहे. तुम्हा लोकांना कळावं, तुम्हा लोकांना समजावं म्हणून मी हे शब्द वापरत असतो. रेस द्या सर, रेस द्या, कंटिन्यू, व्हेरी गुड द्या सर. तुम्हालाही जर गाडी परत कुणाला शिकायची असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या ड्रायव्हिंग स्कूलला सजेस्ट करा. खूप छान प्रकारे गाडी शिकवली जाते आमच्या ड्रायव्हिंग स्कूलला. धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे इथे या, मला कॉल करा मित्रांनो, तुम्हाला गाडी शिकायची असेल तर. खूप छान प्रकारे सर्व्हिस आहे आमची. फोर पॉईंट फाईव्ह रेटिंग आहे. घाट, नाईट, ट्रॅफिक, रिव्हर्स, हायवे सर्व प्रकारचं ट्रेनिंग ड्रायव्हिंग स्कूलला दिलं जाईल तुम्हाला. रेस द्या सर. सेपरेट ट्रेनिंग आहे, ग्रुप वाईज ट्रेनिंग नाही आहे, किलोमीटर वाईज शिकवत नाही आपण. अनलिमिटेड किलोमीटर अर्धा तासात, साधारण सात सात आठ आठ किलोमीटर तुम्ही सहज गाडी चालवता, एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला येतो. इतरांसारखं आपण किलोमीटर वाईज कंजूस सारखं शिकवत नाही. चला रेस द्या सर, हळू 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 द्या रेस. खड्डे बघा बरं का लेफ्ट साईडला. प्रत्येक हालचालीवर रिक्षा हात दाखवतोय, रेस सोडा. प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा. इकडून तिकडून कोण कुठून येतंय, कोण कधी येईल काही गॅरंटी नाही. गावच्या नॅरो लेनमध्ये चालवतोय, भरपूर गल्ली आहे तिथे, घुसखोरी करणारे भरपूर कार्यकर्ते आहेत. आता आपल्याला राईट जायचंय. धायरी गावचा चौक आहे, चौकात कोण कधी आडवा येईल माहीत नाही. आपण सेकंड गिअरला आहोत, राईट इंडिकेटर लावा. चौक जवळ आला, पहिला गिअर घ्या, क्लच दाबून. अमोल सरांनी क्लच दाबलेला नाही, अर्धाच दाबला क्लच, मी अर्धा दाबला, उचला क्लच. चला रेस द्या बरं अमोल सर. लेफ्ट साईडचा तर रोड रिकामा आहे, लगेच नाही वळवायचं साहेबा. आपल्याला वळणाचा नियम काय आहे? अर्धी गाडी पुढे गेल्यावर मग टर्न घ्यायचा आहे. अगोदर टर्न घेतला तर गाडी धडकण्याचे चान्सेस, रॉंग साईडला पडाल, लोक तुम्हाला बोलतील की सर तुमची चूक आहे, तुम्ही माझ्या लेनमध्ये आलात. आता तुम्ही तेच केलं. म्हणून लर्निंग स्टुडंट तुमच्यासाठी सांगतो, कोणताही टर्न घेताना साधारण गाडी रोडच्या अर्धी तरी पुढे घेऊन चला आणि मग टर्न घ्या, जेणेकरून तुमची गाडी तुमच्या तुमच्या लेनमध्येच येईल. चुकेला माफी नाही. सेकंड, कुणी तुम्हाला बोट करून नाही बोललं पाहिजे की तुम्ही माझ्या लेनमध्ये आलात. राहू द्या सर, हे छोटे छोटे खड्डे दोन टायरांच्या मधनं घ्यायचं, याच्यासाठी टू व्हीलर सारखं झिगझॅग करत बसायचं नाही. आपली फोर व्हीलर आहे, पसारा मोठा आहे, परत तेच करताय. हळू सोडा क्लच, द्या रेस ट्वेंटी पर्सेंट. पाठीमागं वेटिंगला लागल्यात गाड्या, भरपूर आहे लाईन. आजचा शाहीनशाह आपण आहे, शाहीनशाह जहाँ खडा हो जाता है वहाँ लाईन लग जाती है. तसाच सीन झालाय, आपल्या मागं पन्नास गाड्या असतील, दहा वीस तरी. चला द्या रेस, हळू या. बच्चा बघा स्कूल, सोडा रेस. नॅरो झाली लेन, लेफ्टला पब्लिक, राईटला गाड्या. जेव्हा लेन नॅरो होईल तेव्हा विदाऊट रेस झाले. घ्या थोडं राईट अमोल सर.
आपण डी एस के चढतोय. लेफ्ट इंडिकेटर लावा, लेफ्ट मिरर चेक, वळवा अमोल सर, स्टेअरिंग घुमाइए और थोडा थोडा. व्हेरी गुड, द्या रेस कंटिन्यू. खूप छान सीन आहे डी एस के विश्वत अहेरीगाव. वळवा, एक डोंगरावर सोसायटी आहे. मित्रांनो, लर्निंग असाल तर इथे तुम्ही थोडंसं स्टीप स्लोपसाठी प्रॅक्टिससाठी येऊ शकता नक्कीच. खूप छान प्रकारे प्रॅक्टिस होईल तुमची इथे. पाहू शकता सीन, पावसाळ्यामध्ये खूप छान सीन असतो. सर थोडंसं लेफ्टला याल. येस, आता सर आपल्याला इथे गाडी थांबवायची आहे काही कारणास्तव. पूर्ण क्लच दाबा, ब्रेक घ्या मुंगीसारखा. गाडी थांबली. कुठे थांबली गाडी? चढावर. ब्रेक सोडला तर कुठे जाईल? नाही नाही नाही, चालूच राहू द्या. ट्रेनिंग देतोय चढावरचं, चढावर कशी उचलायची हे शिकवतोय. ब्रेक सोडला तर गाडी कुठे जाईल बघा. घ्या पहिला गिअर. चढावर कसं उचलायचं मित्रांनो लक्ष द्या. क्लच दाबला, ब्रेक दाबला, पहिला गिअर आहे, ब्रेक दाबून धरा, व्हायब्रेट लेवल पर्यंत क्लच उचला. लागा कामाला अमोल सर. व्हायब्रेशन बॉडीला फील करा तुमच्या. बस बस बस, सुटतोय क्लच, दाबला पुन्हा, तसंच ठेवा कॉन्स्टंट. हा, आता गाडी थांबली का चेक करा एक सेकंड आणि लगेच रेस द्या. उजव्या पायाने द्या रेस, क्लच सोडत सोडत. येस, हे चढावरचं ट्रेनिंग. येते लक्षात मी काय शिकवतोय? पुन्हा एकदा क्लच दाबा पूर्ण, ब्रेक घ्या हळू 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 हळू. थांबली गाडी, ब्रेक दाबून धरा, उचला क्लच अर्धा व्हायब्रेट लेवल पर्यंत. मी सांगेल तसंच करा अमोल सर, मनाने काही करू नका. थांबली गाडी, चेक करा व्हायब्रेशनला ब्रेक सोडून थांबली का? हा, अशी थांबली बघा. या इंजिनमध्ये इतकी ताकद नाही चढ चढवायची तर त्या गाडीला जागेवर थांबून ठेवतं, बरोबर? हाफ क्लचवर. आता रेस कडनं पॉवर घ्या, ट्वेंटी पर्सेंट रेस दाबा, क्लच सोडत सोडत सायमल्टेनियसली. हा, ये होई ना बात. समजलं तुम्हाला चढाचं ट्रेनिंग? सोडा क्लच. मित्रांनो, एकाच ओळीत उत्तर आहे, कोणत्याही चढाला गाडी थांबली तर कृपया ब्रेक सोडू नका, गाडी पाठीमागे जाऊन धडकेल. मग काय करायचं? पहिला गिअर घेऊन हाफ क्लच तयार करायचा बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत. ओके, आणि व्हायब्रेट जाणवलं की गाडी थांबली का चेक करायचं, ब्रेक सोडून एक सेकंदासाठी ताबडतोब ट्वेंटी पर्सेंट रेस दाबायचा, गाडी तुमची हळूहळू पुढे जायला लागेल क्लच सोडत सोडत. चला रेस द्या सर. सेकंड गिअरला आहोत. असा चढ घाट टाईप रस्ता असेल तर तुम्हाला सेकंड गिअरमध्ये चढवायचा आहे, लक्षात ठेवा. थर्डचा वापर करू नका, तेवढं एक्सपर्ट नाहीये तुम्ही स्पीडमध्ये चढवण्यासाठी, म्हणून सेकंड गिअरमध्येच चढवा. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आमचं ट्रेनिंग संपतंय, आम्ही रिटर्न निघालो आहे ड्रॉप पॉईंटसाठी. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत good bye. P J driving tricks हे इन्स्टा चॅनल फॉलो करायला विसरू नका, खूप छान शॉर्ट ट्रिक्स आहेत त्याच्यामध्ये. आणि माझं यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. Good bye.